महाराष्ट्र राज्यामध्ये एक अभिनव योजना सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना या अर्थसंकल्पामध्ये मांडण्यात आली होती आणि त्या योजनेस मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे. ही योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचं नाव आहे. ही योजना एक जुलैपासून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट महिलांचे आर्थिक सक्षमीकरण करणे होय. महिलांना आर्थिक मदत देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही योजना मांडली आणि त्यास मंजुरी दिली. या योजनेअंतर्गत महिलांना महिन्याकाठी पंधराशे रुपये आर्थिक मदत म्हणून देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्याकरिता जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सुद्धा अमरावती जिल्ह्यातील जनतेला लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. तर बघूया जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांचे आवाहन. बघत रहा रियल न्यूज मराठी चॅनल.
नमस्कार. महाराष्ट्र शासनतर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनासाठी सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळावा आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी प्रत्येक गावात फॉर्म अपलोड करण्यासाठी आशा वर्कर, अंगणवाडी वर्कर, आपले सरकार केंद्राचे ऑपरेटर, सी आर पी यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. या योजनासाठी फार कमी कागदपत्र लागतात. ज्या लाभार्थ्यांकडे राशन कार्ड, आधार कार्ड आणि बँक डिटेल्स आहे त्यांना याच्या आधारावर ह्या योजनासाठी अर्ज करता येते आणि त्यांना सर्वांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून या योजनाचा लाभ मिळणार आहे. म्हणून माझं आवाहन आहे सर्वांना की आपण आपले जवळच्या ठिकाणी जाऊन या योजनासाठी अर्ज करावा ही विनंती. धन्यवाद.